विश्रामबाग चौकापासून पुढे असलेले आमदार गाडगीळ यांचे कार्यालयासमोरील रोडवर मोटरसायकलचा अपघात झाला. या मोटरसायकलच्या अपघातात अमर केदारी माने यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी सुनील गणपती गरडे वय त्रेपन्न राहणार the pride apartment क्रांतीवेळजवळ सांगली यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार श्रेयस सुनील गवळी राहणार लवली सर्कस जवळ सांगली याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी सुनील गरडे यांचे मेहुणे मयत अमर माने हे त्यांच्या मोटरसायकलवरून सांगली ते मिरज असे जात असताना विश्रामबाग चौकापासून पुढे असलेल्या आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या कार्यालयासमोरील रोडवर गेले असता समोरून मिरजकडून सांगलीकडे जाणारा मोटरसायकलस्वार श्रेयस गवळी याने त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल रस्त्याच्या चुकीच्या बाजूने चालवून मोटरसायकलला जोरदार धडक दिली. यामध्ये अमर माने गंभीर जखमी झाले असून त्यांचा मृत्यू झाला आहे. हा अपघात सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात श्रेयस सुधीर गवळी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.